स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढते, प्रशांत भोजने यांचे प्रतिपादन. केंद्रासह राज्यातील UPSC, MPSCच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेऊन सर्वसामान्य विद्यार्थ्यांनी आपले आयुष्य घडवले पाहिजे. माझ्या पाठीशी आई वडिलांनी ठाम उभे राहून मला बळ दिले आणि पुणे येथील बार्टीसारखी संस्था या स्पर्धा परीक्षांच्या शिक्षणासाठी योग्य ठरल्याने याचाच फायदा होऊन मी UPSC स्पर्धा परीक्षा पास झालो. त्यामुळे या स्पर्धा परीक्षांमधून विद्यार्थ्यांचे मनोधैर्य वाढते, असे प्रतिपादन UPSC परीक्षा पास झालेले विद्यार्थी प्रशांत भोजने यांनी पेण येथे केले आहे. बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती महोत्सव पेण येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी, जिल्हाध्यक्ष संतोष गायकवाड, तालुका अध्यक्ष नागेश सुर्वे, शहर अध्यक्ष समीर गायतले, सल्लागार भास्कर पाटील, महिला आघाडीच्या सुवर्णा सोनवणे, अरुणा गायतले उपस्थित होते. या जयंती महोत्सवानिमित्त UPSC परीक्षेत उत्तीर्ण झालेले प्रशांत सुरेश भोजने यांच्यासह तालुक्यातील सामाजिक, राजकीय तसेच पत्रकार यांचा सन्मान करण्यात आला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.